जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा इंदापुरात दुसरा रिंगण सोहळा होतोय. रिंगण मैदानाची स्वच्छता, रांगोळ्यांची सजावट, स्वागत कमानी आणि वारकऱ्यांच्या सोयीसाठी करण्यात येणाऱ्या व्यवस्था यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. रिंगणासाठी खास रंगबिरंगी रांगोळ्यांनी पालखी मार्ग सजवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.